तर इकडे कोमल आहे, कोमल सोबत थोडं डिस्कशन करायचं आहे. कोमल, मला एक गोष्ट तुझं कळत नाहीये की जर कधी उद्यापासून परी शाळा चालू झाली, आता आपण सध्या उठतो किती वाजता,
7, 7:30ला उठतो.
आवरतं किती वाजता ते सांग.
सगळं काम 2 वाजेपर्यंत.
2 वाजेपर्यंत. बरं ठीक आहे. तर परीची शाळा 1 वाजेपर्यंत असते, मग परीला शाळेत कोण पाठवेल आणि कोण घेऊन जाईल, कसं होईल मॅनेज? इकडे ये ग तू, इकडे ये.
नुसतं मागतच राहायचं का ते माणूस देतो म्हणून.
मागत काय आला ग, मागत नसतेत ग बाई.
म्हणलं की
वाईट वाटतं म्हणजे माणसाला.
तुला सांगू का, खायचं घ्यायचं तर चॉकलेट बिकलेट तर हे आपल्याकडे लाड नाही, कॅडबरीचा लाड नाही आपल्याकडे.
हो का रे? हां हां, माझ्याकडे चल.
जा जा मोठे
शांत येतं, शांत राहून दिलं.
नाही येत ती. किती आगाव झाली तू, किती आगाव झाली.
जा, मोठे बाबा जा, मोठे बाबा का जा.
हा,
काय हो, काही खाऊ ते खाऊ.
अन्नप्राशन नाही झालंय तिचं.
झालंय.
खाती ना मग, खाती ना.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि इकडे हे पाखरू आहे का, मी शर्ट घातल्यापासून रडतंय ते. काऊन रडतंय? इकडे तू चल, चल इकडे, चल इकडे ये, चल ये. काऊन रडतोय तू? तुला सोबत यायचंय का माझ्या? हा, त्या पाखराला नाही का माझ्या सोबत यायचं बघा. मम्मी आणि मी आम्ही दोघं जण जातोय बाहेर, आणि आम्ही पिऊला आणि परीला घेऊन जाणार नाहीये, कारण की दोघी पण बुरशाच आहे. तुझ्या हाताला मेहंदी लावलेली का?
ते पुसली.
बघ माझ्या शर्टला लावतो ती.
जाऊन ये शाळा पाहायला मम्मी.
या हाताला पिलू, या हाताला तुझ्या.
तू पाहिली ना शाळा? मम्मी पाहून टीचरला बोलून ये. तू थांबती ना माझ्याजवळ?
मस्त.
वा हुशार माझं लेकरू.
तर बाहेर कुठे जायचं आहे तर परीला शाळेत टाकायचं आहे बाबा.
मी ना तुला मी दादा पोरगी पडत
आता झाला 1 महिना, महिन्याभरापासून घरी बसलेली आहे.
परीने आराम केला.
पण मग तेच आता विषय होतोय की बाबा तेवढंच लेकरू शिकतंय, नर्सरीमध्ये होती ती, तिथे जवळची एक शाळा आहे तिथं मी टाकायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आता जातोय तिकडे, ॲडमिशन करून येतो तिचं, आणि उद्यापासून ती शाळेत जाईल. म्हणजे ते फायनली मनावर घेतलंय कुठंतरी काम. आणि कसं असतं ना, वळण असतंय, म्हणजे शाळेत जायची सवय लागली पाहिजे. तिला तिकडं पुण्याला लागलेली होती सवय, पण आता काय करणार ना,
जत्रा आली जत्रा, पंढरीची जत्रा.
असा विषय झालाय. आता ते सगळे जुने मुद्दे काढून मतलब नाही त्या गोष्टीला. पोरगी पाय, पोरगी पाय.
आता नाही भेटत वाटण खायला ते माहिती का, जत्रा असल्यावर भेटते.
तर बघतो आता काय. तर तुला यायचं का सोबत येऊ इकडे? तुला यायचं का सोबत?
कोण येऊन जवळ येतो?
माझ्या सोबत यायचे आहे का? नमस्कार कर एकदा, नमस्कार कर सगळ्यांना. मग दुकानात जाऊ.
हा ते याला गेलो होतो आम्ही, आळंदीला गेलो होतो, याचे 1200 लागले, याचे 1200 लागले.
नमस्कार कर. काय म्हणणं? गाय गाय पाहिलं का?
त्याला खाली जायचंय. हा.
गाय आल्या दारामध्ये, ते पाहायचे आहेत तिला.
बापा. ते गेल्या गेल्या पिल्लू त्या.
मेहंदी थोडी एवढी आणली.
तर चला मी एकदा तिकडे शाळेत जातो, बघतो मेळ काय तर, आणि मग तुम्हाला भेटतो. माझ्यासोबत कोमल पण येते.
बया बया, ती
चल की बाई,
बाया
बुरशाची मला
इकडे आली रीती. इकडं बाय,
पाय मोठ्या बाबाला, मोठ्या बाबाला पाय.
झोपेतून उठली ना ती,
इकडं बाय.
हो हां हां नाही रे, हां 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 हां.
आता झोपेतून उठली, रडन होती. ये व्हिडिओ बनवायला ना तिची आई रडन ना ती.
मोठे बाबा, मोठे बाबा. हां
तू रडत नाही बाळा?
नाही.
नको ना व.
अगं बाई.
चल माझ्याकडे चल.
जा जा मोठे बाबा,
शांत आहे तर शांत राहू दे ना व.
नाही येत ती. किती आगाव झाली ती, किती आगाव झाली.
जा मोठे बाबा, जा मोठे बाबा का जा.
हा,
काय हो, काही खाऊ का?
अन्नप्राशन नाही झालंय तिचं.
झालंय.
खाती ना मग, खाती ना बाई.
शेप खाती.
तिला दिवसभर फक्त टाइमपास पाहिजे.
हाव.
टाइमपास कसा होईल माझा ही पाहते ती.
हं.
कसं येळ जाईल.
हो.
हा, कोण मला खेळवण, कोण मला सोबत टाइमपास करल.
हं. शांत आहे रे.
ते दिसले गाय, गाय दिसले आता.
हा, कशा शांत आहे.
हं, हं.
गाय दिसला गाय.
तिला नाही कळत.
हं.
आणि तिचा पप्पा तर टिट्ट्या टिट्ट्या करूनच दिवस घालवतो.
हाव हो.
<laughs>
हा.
टिट्ट्या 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 टिट्ट्या
ठीक आहे. जायचं म्हणते बा.
हा घ्यावा इकडं गाय दाखवा,
टिट्ट्या बापासारखा आणि बाप टिट्ट्यासारखा,
हा
गाय दाखवा हिला.
सेमच.
जायचं म्हणते माझ्या
मग बापले की सारखंच असते.
हो सारखेच आहे, पण असं नाही ना.
बहिणीच्या घरी जायचं म्हणते ना. नाही म्हणजे म्हणजे उद्या तुझे बाबा
कोणाच्या कोण जातंय? कोण? बाप्पा गाडी घेऊन चालला काय?
मग.
फोर व्हीलर सुदर्शन.
सुदर्शन भाऊ ना गाडी देऊन टाकली म्हणे.
हो देऊन टाकली तर मग काय लगेच गावाकडे घेऊन जायची का?
त्यांना जायचं असेल, ते गेले नाही ना लग्न झालं गेलं.
अगं तो नवीन नवीन गाडी शिकलेला आहे.
हां बरं ना, आपला ड्रायव्हर नव्हता ना.
लायसन्स पण काढलं ना त्यांनी असं.
नाही.
लायसन काढलं म्हणजे तुम्हाला परफेक्ट गाडी ते असं असतंय का?
हां आपल्या
आणि ते चालत ते म्हणले ते मला येते.
तशीच गाडी मला पण येते, पण माझ्यासोबत येतात कोणी?
आपल्या ड्रायव्हरची गरज होती ना.
पैसे घ्या ना त्याच्या माया शाळेत चालली होती.
नाही का?
ते हायवेवर पण चालवता, तुम्ही नाही चालवता म्हणून.
होय हो मा,
काय बोलती काय नाही.
आपल्याला गरज होती ना ड्रायव्हरची.
आंघोळ होईपर्यंत वाजली.
भेटला ड्रायव्हर.
आजी म्हणते ड्रायव्हर भेटला, ड्रायव्हरची गरज होती आपल्याला.
नाही अमाई
हा ड्रायव्हर
मग आपल्या घरात कोणीच नाही ना फोर व्हीलर चालवत.
माझ्याजवळ म्हणल्यात म्हणल्या त्याजवळ म्हणू नका,
नाही.
हो, ड्रायव्हर कसं म्हणता व, ड्रायव्हर कसं म्हणता ते.
ड्रायव्हर माणसाचा बोलीन ती. ही चावी काढी घातली आता. ही चावी बघा, ही आमच्या स्टुडिओची चावी पुण्याच्या. काढी चावी जर
राहू दे ना, कामी ना रवी व्हायला हरपली गिरपली तर
कशाला आता तिकडं काहीच नाही राहिलं काय? काढ का चावी त्यातली.
काय स्टुडिओ नाही काय रवी भाईजो?
नाही बंद केलाय ना तो.
हो
मग काय करणार? शिफ्ट केलं त्यांनी त्याचं रूम आणि ते दोन्ही एकीकडे केले. रूमवर स्टुडिओ केला, ते दोन दोन इकडे त्याला इकडे जाणं पुरत नव्हतं.
मग तिकडलीच ठेवली काय, बंद केली का?
तर स्टुडिओ कोणती हा ही बंद केली स्टुडिओ आणि त्याची रूम आता त्याने एकच करून टाकलेली.
ती पहिली आहे ती.
काढून टाक.
अगं कोमल, कोमल,
थांबा.
ती
हो.
हाव.
हा.
कसली केवायसी,
नाही, ते झोपले होते ना.
कसली केवायसी?
त्यांचे नाव रद्द झाले होते ना 2-3 महिन्यापासून, मग आता परत.
अंगणवाडीत का?
हा.
उद्या येतो आता. ते आता शाळेत चालले नाव टाकायला तिचं.
तर एकंदरीत असा सगळा विचार.
आज बुरशा केला एक मोठी
काढणं पटकन काढत असली तर काऊन टाइमपास करायला
बंद
कसं काढायचं?
लागली?
झाली असं माझं शाळा.
4 घंट्यापासून खेळायला लागली चाबीसोबत.
आता दिले तुम्ही.
कशाचा कागद ह्यो?
यायच्या महिना पाठवला ना.
4 मिनिटं झालं.
अरे कागद कशाचा आहे ह्यो? मला दाखव ना.
नका खाऊ घालू आजी तिला, कागद फेका तिकडे साईडला.
नाही ना, खाऊ नाही. मी कशाला खाऊ घालू?
मग ती हातात द्यायला म्हणजे तुम्हाला माहिती ना ती खाती म्हणून.
ती घेते हो हातात.
तिने घेतला नाही खाल्ला.
खाली बसवा तिला. ऋतू चल चल बा चल.
खाली पडत ना मग.
एवढं सगळं होऊन बी चाबी निघली नाही तिच्याकडून.
काढ ना हो.
मग कशाला म्हणते मी काढते म्हणून?
मी पाहत होते येतं का.
काय नाही येत तुला,
आता बाई काय होत?
व्हिडिओ बनवला वर.
काय नाही येत आजी,
बोलू का?
शिकली सवरली बाई नातर म्हणते काही नाही तुला.
काही नाही येत तिला. आता 4 वर्षात सगळं कळालं मला, काहीच येत नाही माझ्या बायकोला.
वहिनी, 2 मिनिटं. धुतलं का डोकं? डोकं धुतलं?
काय येतं तू सांग कोमल, येतं तुला काही?
का म्हणू माय नाही.
इकडे ये.
ती बी ऍक्सेप्ट करते नाही येत म्हणून, नाही का? जर वड आता इकून
मॅडम काय म्हणते पाय.
काहून सकाळी आंघोळ केली आता?
वडता येतं का?
आता काहून धुती तू?
वड
हो.
वड.
नाही, मी 2-4 दिवसात येणार.
तसं धुती.
दोघीचे काढ काय.
हा.
थांब रिते थांब.
हो बोट अडकून
पण
ती चाबी कोणाला द्यायची आता ही?
ठीक आहे ना.
रविबाईला.
जा ना.
का फेकून द्यायची?
हे पोस्ट ऑफिसला काढलं हो, मॅडम, पोस्ट ऑफिस.
ठेव कपाटात लागन कधी कमी.
आणि हे बघा, हे टिट्ट्या, टिट्ट्याला दाखवूनच विषय पूर्ण होतो आमचा. घड्याळ पाहिजे का?
तोंडात घालायला तर तोंडात नाही घालू प्रत्येक वस्तू बिल.
तू का म्हणशील बडे बाप्पा, का म्हणशील, का म्हणशील मला बडे बाप्पा,
काय का म्हणते? दोन एक महिन्यानं.
कवा म्हणशील?
डोळ्यात पाणी कसं काय आलाय आजी तुझं?
अजून
काय माहिती डोळ्यात पाणीच यायला लागलं बाबा.
ते ना वळीन वळीन बसलं.
सर्दीमुळं सर्दीमुळं.
हो.
मी म्हणलं, रडली तर नाही ते ना, पाणीच कसं काय आलं?
नाही नाही,
रडी नाही काय नाही.
सर्दीमुळे डोळ्यात पाणी यायला लागले.
कोणतरी पहिलेच कागदपत्र दिले.
चालायचं मग कोमल.
चला मग.
चला दोस्तांनो, मित्रांनो,
नाही, ते आशा वर्कर
शाळेचं करूनच येऊ एकदा.
मैत्रिणींनो, हो आता जातो शाळेमध्ये, एकदा नाव टाकून येतोय.
ती म्हणे बालवाडीत परत काढ म्हणे.
आणि हे कोमलच्या कानासाठी तुम्ही काहीतरी सांगणार होता, तुम्ही सांगितलं नाही सगळ्यांनी, परत एकदा सांगा मला काय करता येईल.
त्या पोराचं नाव काय घेतलं रे त्या बाईनं मला आज याच्यामध्ये मंदिरामध्ये म्हणे मला हे
अथर्व, अथर्व
काय
आणा म्हणे डोक्याला लावायला.
खरात.
बोलले ना.
खरंच का
हो हो हो, काहीतरी नाव घेते पोराचं.
ते शॅम्पू नाही का वापरला आईनी काळे केस करता?
आता त्या दिवशी दिले, तीन
बाप्पा?
ते पाहिजे नाही त्यांना.
डोस दिले, दोन पाच दिले.
म्हणे तुमच्या नातीला हुशार आहे म्हणे, मला म्हणे ते आणा म्हणे काळे केस.
पड.
कोण म्हणी?
ती बाईचं नाव मला तिने सांगितलं, मला ध्यान.
आई आजी सकाळी जातात ना मंदिरात ताईबाईच्या, तिथं त्यांना कोणतरी भेटलं.
2 मिनिटं थांब, मॅडम आल्या.
तिच्या पोराचं नाव काहीतरी सांगितलं बाई तिने.
खरात म्हणे, आडनाव खरात, नाव आजीला लक्षात नाही राहत.
बाप्पा. चला निघतो मित्रांनो, आता जातो पटकन दिवशी आणि तुम्हाला एक 10 मिनिटात परत भेटतो, कारण की 10 मिनिटं दूरच शाळा आहे.
चला बाबा, दीदीचं ऍडमिशन करू आपण. दीदी घरीच बसली.
चला तर हे बघा इकडं मामासोबत बरंचसं टाइमपास होतो. म्हणजे मामा जर कधी असेल तर मग पप्पा बी लागत नाही, पण मामा काहीच आणत नाही आमच्यासाठी. काय इकडे ये ग तू, इकडे ये.
दिसत
नुसतं मागतच राहायचं का ते माणूस देतो म्हणून.
मागत काय आला ग, मागत नसतेत ग बाई.
म्हणलं की मग
ते वाईट वाटतं म्हणजे माणसाला.
तुला सांगू का, खायचं घ्यायचं तर चॉकलेट बिकलेट तर हे आपल्याकडे लाड नाही, कॅडबरीचा लाड नाही आपल्याकडे.
हो का रे? हां हां.
आणि ती काही सध्या दुसरं काही खातच नाही. काय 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 हा बघ बघ ती पोरगी
डॉक्टर म्हणले ना, अरे चॉकलेट हातात घेती पाहती अशी मस्त खायसाठी, जेव्हा डॉक्टर आठवण देईल तेव्हा फेकून देते.
फेकून देते.
मग लय हुशार आहे.
कुरकुरा बी डॉक्टर नाही म्हणले की फेकून देते.
आता विषय असा झालेला आहे की परीक्षा शाळा उद्यापासून चालू होणार आहे, पण 18 तारखेपर्यंत शाळा आहे, नंतर मग 5 तारखेला चालू होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये. आता हे 7-8 दिवस शाळेत जाईन ती, खाली कर
दिवाळीच्या सुट्ट्या आहे ना.
म्हणजे सुरू होते खतम हो रही शाळा.
काय येत, हां 7.5-8 दिवस शाळेत जाईन. पण आता ती सकाळची जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर सकाळच्या व्हिडिओमध्ये परी दिसणार नाहीये, कारण की सकाळी 9:30 ते 1 वाजेपर्यंत परी शाळेत असणार आहे.
दीदीचं आहे.
कळालं का? कळालं का? What is your name?
सांगतच आहे का म्हणजे लागतच नाही.
सांग.
सांगता येतं तरी लागत.
परी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, सांग पटकन. ते बोट बोट तोंडात नको घालू.
हा, what is your name?
सांगते तिला, हुशार आहे, हुशार आहे ती.
सांग लवकर,
तुझं नाव सांग. पप्पाचं आडनाव काय?
मम्मी
मम्मी आडनाव?
मला काहीच समजत नाही.
इकडे पाय. आद्विका ओम सावळे.
तोंडातून बोट नीट व्यवस्थित सांग.
अगं आवाज काढ ना, एवढा आपला घोगरा आवाज असा काढ बाहेर. आपल्या घरात असा बारीक आवाज कोणाचाच नाहीये, कोणाचाच नाही. इवन त्या पिऊचा आणि रितूचा सुद्धा नाहीये.
सांगते ते तुझ्या आवाजाला भ्यायला लागली ती. <laughs>
नाजूक आवाज नाही काढायचा बेटा, कळालं का?
नाजूक नाहीच आहे आपण.
नाजूक केव्हा काढायचा? तुझ्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर नाजूक आवाज काढायचा. काय त्याला वाटलं पाहिजे माझ्या बायकोचा आवाज लय कमी बारीक आहे बाबा, पण आपला आवाज बारीक नाही बेटा. हे डोकं धुणं चालू आहे दररोज, दररोज डोकं धुणं चालू आहे,
कोमल तिला जा कोमल.
काहून की ते घामामुळे जरा त्रास होतो ना, तर त्यामुळे डोकं वगैरे कंटिन्यू धुणं चालू आहे परीचं.
चाल चाल चाल.
आधी तेवढं लाईटचे बटन टाका बरं एकदा, तुम्ही आलेच आहात इकडे,
बर.
करा बरं.
तुम्ही आल्या का?
ते दाबले.
आणि हिला पण मेकअप खूप आवडतोय, म्हणून ही मेकअप सोबतच खेळत राहते नेहमी. दीदीचा मेकअप खूप आवडतो हिला. आजी आली. आजी, तुम्ही नमस्कार वगैरे करणार आहे का नाही?
हं. नमस्कार.
तुम्ही औषध सोडलं की नाही घेणार आता?
नाही, घेते ना.
बापा,
कोणी?
जास्त दूध दिलं ना फसते.
हाव.
जास्त हो का आजी?
अर्धा ग्लास, अर्धा ग्लास.
अर्धा ग्लास दूध का?
तुझू भाऊ.
अर्धा कप गेलं.
बाबा आज तर लय गणवा मग.
चार पत्ती कमी झाली ना
अर्धा कप गेलं मग.
मंदिरात जाऊन
कोमल.
तर आजीचं असंच आहे बघा.
आलो ना. हा.
काही नाही करत ती, काही नाही करत.
चार आठ जाईल आता.
तर इकडे कोमल आहे, कोमल सोबत थोडं डिस्कशन करायचं आहे. कोमल, मला एक गोष्ट तुझं कळत नाहीये की जर कधी उद्यापासून परीक्षा चालू झाली, आता आपण सध्या उठतो किती वाजता,
7, 7:30ला उठतो.
आवरतं किती वाजता ते सांग.
सगळं काम 2 वाजेपर्यंत.
2 वाजेपर्यंत. बरं ठीक आहे. तर परीची शाळा 1 वाजेपर्यंत असते, मग परीला शाळेत कोण पाठवेल आणि कोण घेऊन जाईल, कसं होईल मॅनेज?
तुम्ही जाल ना?
मी जाऊ घेऊन? कोणी नाही नेलं तर मला न्यावंच लागणार आहे.
मग तेच म्हणते.
ते तर आहेच, माय बापाचं कर्तव्यच असतं ते, माझं न हे नको सांगू. पण सध्या जर कधी मला नसून जायचं तर माझ्या ऑब्लिकमध्ये कोण जाऊ शकतं?
मी जाऊ शकते, आई जाऊ शकते, दादा जाऊ शकते.
आई, तू जाशील शाळेमध्ये परीला सोडायला?
वरती रब्बर आहे ना.
जाशील का? सकाळी आवरण का तुझं? आणि हे बघा, आमच्या आईने एक चटणी केली, दाखव कोमल कशी आहे बघा आणि मला सांगा. हे बघा, खूप तिखट आणि एकदम मस्त अशी चटणी झालेली आहे, बेडगी मिरचीची आहे ना, आणि यात तिखट पण टाकलंय थोडं, जस्ट तिखट होण्यासाठी. तू काय टोमॅटो टोमॅटो नको खाऊ बाळा एवढं.
गेलो, तुला खोकला येतोय ना, ते आंबट आहे.
काय सांगा आता याच्यावरती. अरे अरे थांब इकडं, नाही का मी धुवून तर घेत जाय वेडा बाई. तर चल वागो. आणि इकडं पोळ्या करणं चालू आहे, कारण की आता भूक लागलेली आहे.
रबर वरती आहे.
आणि हो, तुम्हाला जर कधी व्हिडिओमध्ये कोमल बसलेली दिसत असेल, काम करताना दिसत असेल, तर कसं आहे ना, यांचे टाईम फिक्स आहे, यांचा स्वयंपाक फिक्स आहे, सकाळचं हिच्याकडे असतो, संध्याकाळचं तिच्याकडे असतो रोहिणीकडे, त्यामुळं हा सगळा तुम्हाला दिसत असेल. पण ठीक आहे, ज्यांच्या घरी चालू आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला काही त्रास असण्याची गरज नाही. काय म्हणतोय कोमल?
मला काहीच प्रॉब्लेम नाही.
हां, कशाचाच प्रॉब्लेम नाही आम्हाला, आम्ही नीट आहे, एकदम एकदम व्यवस्थित आहे. हालाकी आमच्यापासून लोकांना प्रॉब्लेम असू शकतो, पण आम्हाला कोणापासून प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही आता जसं जगायचं तसं जगणं चालू केलेलं आहे. दिन आओ दिन जाओ, दिन आओ दिन जाओ, म्हणजे आनंदाच्या गोष्टी सगळ्या सोडून दिलेल्या आहेत मी तरी. नाही कोमल?
तर जाऊ द्या, याच्या व्यतिरिक्त जास्त काही बोललं ना परत ते वाढेल, त्याविषयी नकोच. चला आवर बाई लवकर, भूक लागली मला. आणि मला आज पिक्चर बघायला जायचं आहे कंतारा, ते माझ्या आवडीचं नाही म्हणून बघतोय. <laughs> काय खाती? काकडी खायली काय? हिला मी शाळेत नेऊन सोडाई प्ले ग्रुप मध्ये.
हा.
<laughs>
म्हणजे आम्ही घरी टाळ्या वाजत बसतो.
हो, बसू तिला शाळेत नेऊन. मॅडम कनी
<laughs> मॅडम म्हणे ही काय पद्धती बोलायची?
कसं बोलती बाळा? कर एकदा कर, अशी करते ती वरती जायची टायमाला. चला जेवण कोणाला करायचं? चला पिऊचं मामा आला, पिऊचा मामा आला. मामा कुठे? मामा कुठे? मामू, हा मामू दिसला का?
चल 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 चल.
आई फेकली फेकली फेकली, फेकून देईन ती काकडी.
हे कापून द्यायला लावते मम्मीला. हा, ताजी काकडी ताजी.
चला तर हे परी आहे, परीसोबत 2 मिनिटं डिस्कशन करूया, कारण की परी आता उद्यापासून तुम्हाला संध्याकाळचे व्हिडिओ दिसेल, पण सकाळचे व्हिडिओ दिसणार नाही. नाही परी? हा, तुला शाळा आवडते ना बाळा? हा, छान छान शाळा आहे, मस्त मैत्रिणी नवीन नवीन. काय शाळेत जायचं छान छान, हा शिकायचं आता.
कोणत्या?
हा, तुला ते आपण गेलो नव्हतो काल, गेलतो का आपण शाळेमध्ये? त्या शाळेत जायचं काय?
वाव, ते शाळेत नाही जायचं.
नाही.
गंदी ती. तिकडची शाळा लय गंदी.
स्वीट खाते का रे?
हा कोण
नाही.
तिकडची मॅडम लय गंदी.
खाती ना? हकल तिला, हकल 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 हकल, घेईन पाडून गाडी. आणि हे टोमॅटो कसं आहे जीवाच्या आते दोघींच्या पण, तर ती टोमॅटो वगैरे तिला आवडतं खूप. कोमल किती वेळ अजून? चल ना मग पटकन.
हिला आवडतं काकडी, मला आवडते हे टमाटर.
बर चल परी, आता जेवण करून घे पटकन दिशी, आणि मग आपण बाहेर जाऊया.
काय खायला?
काय तुला तेवढंच नुसतं खायला काय जायचं म्हणून?
बाहेर कस काय म्हणून?
शाळेत जायचंय, शाळेचे युनिफॉर्म आणायचं आहे, सगळे साहित्य जमा करायचं, आता बघावं लागेल ना तुझं शाळेचं काय आहे तर.
मस्त मस्त काय काय घेईन तिकडे शाळेत?
शाळेत काही नाही, वह्या पुस्तकं तेच.
हा, वया वया घरी पडलाय.
हा 2-3 दिवस लागेल जरा मॅनेज व्हायला शाळेमध्ये.
कोणाला फोन लावला तो? कोणाला बोलती फोनवर?
चला मित्रांनो, मी आता व्हिडिओचा एंड करतो, कारण की मला लागलेली आहे भूक. पटकन दिवशी कोमल आवर, मला वाढ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय. कोमल बाय करशील का तू एकदा? Bye bye.